करायची रे थोडीफार बायकोला मदत, पुण्य लागतं पुण्य. Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to our channel.
Flashback.
उद्या रक्षाबंधन आहे, उद्या माझा भाऊ येतोय आणि दादाला शेवयांची खीर आवडते. प्रतीक गो, तू थंड खीर खाल्ली ना?
नाही.
घरी खाल्लेली काय नाही केली होती ती.
हा, खाल्ली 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 खाल्ली, ओरडू नको.
हा, ओरडल्याशिवाय मिळतच नाही. बरं, मग आता मी करते आहे शेवयांची खीर. Let's hope for the best. माझ्या आई शेवयाची खीर चांगली बनवते. त्या दिवशी कशी झाली ती शेवयाची खीर?
मस्त, एक नंबर.
मम्माने, मम्मीने, आईने केली ती. मम्मा वगैरे असं म्हटलं ना, आवडलं नाही
हम्म.
आपले. मम्मा म्हणले, आई म्हणायचं, मम्मी म्हणायचं नाही, आई.
तरी पण तू मम्मी म्हणते की कधी कधी.
कधीतरी असं ते लाडा वगैरे म्हणाय म्हणतं, पण मम्मी म्हणायचं नाही, आई. आपण मराठी आहोत असं म्हणतो. आणि it's reality. झालं माझं ते हे टाकायचं राहिलं ना,
तू म्हणले झालं माझं.
तुला भाषण देऊन झालं असं बोलली रे.
अच्छा.
काय टाकते सांग बरं.
काय माहिती.
वेलदोड्या जायफळची पूड आहे.
हम्म.
रेडी झालं की दाखवेल. गाईज, आता रात्रीचे वाजले दहा, पण आज आम्ही भरपूर कामं करतोय. मी बघा किचनचा ओटा साफ करायला काढलेला आहे, पूर्ण चकाचक करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट महत्वाची बघा, प्रतीक काम करतो आहे, मदत जबरदस्तीने का होईना, पण प्रतीक काम करतो.
जबरदस्तीने.
काय केलं त्याने आज? मी सगळे भांडे घासले होते तेलाचं, नंतर हे तिखट मिठाचं सगळं जे पाळं असतं ते सगळं घासलं होतं. त्याच्यामध्ये आता तिखट आणि मीठ भरून द्यायचं मला काम करतोय बिचारा. हे बघा, त्याला मी दिलंय हळद, तिखट, ह्या बाकीचं द्यायचंय अजून, तेल पण भरायचंय. <laughs> करायचंय रे थोडीफार बायकोला मदत, पुण्य लागतं पुण्य. पहिले भांडे घासले, हे आता हे सगळं रिकामं केलं. किचनचा ओटा मला पूर्ण चकाचक करायचा आहे. आता तुम्ही म्हणाले सगळं मी का करते आहे, तर मंगळागौर येते आहे आणि माझं लग्न झालेलं आहे आता जस्ट, माझी पहिली मंगळागौर आहे, त्याच्यामुळे आई पप्पा येत आहे. आणि उद्या आहे रक्षाबंधन, तर रक्षाबंधनासाठी भाऊ पण येतोय वेळात वेळ काढून. एकच दिवस येणार दादा, परत तो जाणार आहे, पण तो येतोय. त्यामुळे घर आवरावरी सावरी चालली आहे. तर हे महत्त्वाचं एक काम चाललंय आमचं करणं. रात्रीचे दहा सव्वा दहा झाले, कारण आम्ही तो जॉबवरून आला, मी पण सकाळी कामावरून आले, संध्याकाळचं पूर्ण शेड्यूल पूर्ण झाल्यानंतर कामाला लागलोय आम्ही. प्रतीक बाळा, तुमचं झालं की लगेच मला सांगा, मी तुम्हाला दुसरं काम द्यायला सज्ज आहे.
द्या द्या.
खरंच खरंच ना?
हम्म.
ठीक आहे.
The next day.
Hi guys, good morning. कालच्या दिवशी कामं झाल्यानंतरचा व्हिडिओ आता कंटिन्यू करते आणि गुड मॉर्निंग म्हणजे आता अकरा वाजलेले आहे.
अकराची सकाळ.
हां, पण आता आई पप्पा आलेले, दादा आलेले आहे आणि सकाळी चार वाजेला आली महाराष्ट्र. तर चारला आल्यानंतर आम्ही थोड्या गप्पा झाल्या. साडेसात सातला आमची झोपली झोपलो आम्ही सातला परत.
चारला झोपलो तेव्हा दादा उठले.
आणि आणि फक्त सॅटर्डेला सुट्टी असते जरा आणि संडेला. आता आज रक्षाबंधन आहे, त्याच्यामुळे बरंच काय काय स्वयंपाक करायचा आहे. आई बाबा पण येणार, त्याच्यामुळे आता कामाला लागायचं, जरा झोप झाली आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला दाखवते. काल दाखवत होती मी शेवयांची खीर, पण ती काही दाखवता आली नाही. छोटी छोटी कामामध्ये मी खूप हेऊन गेली होती. आता दाखवते. सो ही बघा, ही आहे शेवयांची खीर जी मी केली. ती दादा मला थोडी पातळ झाली होती म्हणून थोडीशी जरा आता आटवली, तर ती अशी झाली आता मस्त झालेली आहे. मम्मी तू घेतली होती ना चव, खरं सांग कशी झाली होती?
नाही चांगलं चांगलं.
हाय ना?
थोडं तो म्हणे पातळ चांगली होती का, तो म्हणे पातळ थोडं आटवून घेतली पाच मिनिट.
हां, चांगलं झालं ना पण मग.
घट्ट लागतं त्याला, सगळ्या गोष्टी घट्ट पाहिजे.
आणि जळगावरून आमच्यासाठी केळीचे वेफर्स, केळीचे वेफर्स एक फिके आहे एक तिखट आहे असं आहे ते. आणि हे आहे शेवभाजी मसाला आपल्या जळगावचा फेमस. आणि प्रतीकच्या फरमाईशीवरून आलेली आहे गिफ्टची काजू कतली, जी शंभूच्या बड्डेच्या वेळेस आणली होती, त्याला आवडली होती. आलंय. आणि हे बा, ऐ
हम्म.
आता बरी झाली ना मग शेवयांची खीर, नावं ठेवायला झालं ना आता.
हम्म. आता चांगली झालेली दिसते.
हम्म. त्याला फक्त आता थोडे या घरा घरी आल्यानंतर त्याला फक्त एक आठवण येते का ह्याची, टी व्हीची. जरी देऊन दिला आयपॅड, आता बघा तुला तरी आठवण येते, मला तर टी व्हीची आठवण पण येत नाही दादा.
काय करणार ना, ते टाइमपास पाहिजे ना.
मला टाइमपास झाला वेळच नसतो.
मग काय,
मग हे बघ इथे हा लॅपटॉप, तो लॅपटॉप, हे आहे ते आहे, सगळं काही आहे. बघा काय बघायचं ते.
एका वेळेला एकच ऍपल खायचे ना, दुसरं राहू द्यायचं.
खा खा.
काय करते अबोली?
बारा वाजत आले ना, तुम्हाला भूक लागली ना?
वाजून गेले, वाजत नाही आले.
हा, म्हणून पहिले स्वयंपाकाला लागली, पण सगळं झालंय, फक्त पोळ्या राहिलेल्या आहे.
मग आ- आ-
आई आई जरा फक्त दाखव काय काय स्वयंपाक केलेला.
आम्ही आता लवकर खरं म्हणजे जेवण करतो.
हो हो, आता आज काय काय बनवलं दाखव तुम्ही.
हे काय काय बनवलंय पाहून घ्या. पनीरची भाजी, भोपळ्याची भाजी.
ही कोणती आहे? पनीर.
भोप नाही नाही ही पनीर आहे पा.
ही आहे का पनीर?
हा, हे काय पनीर आहे, हे भोपळा आपल्यासाठी, हे पनीरची तन्ना, हे हे शेवायची खीर.
हा, ही पनीर. हा. वा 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 वा.
आणि आणि आता गार्लिक ब्रेड पण बनवते म्हटलं.
आता ते करते ती वरती पोळ्या आणि गार्लिक ब्रेड.
त्या बाई याच्यामध्ये ना रेडी आहे, गार्लिक ब्रेडचं करायचं फक्त.
इकडे इकडे
कुठे?
हे याच्यात आहे, याच्यात आहे, अजून बनवायचं राहिलंय, बनवणार आहे.
गार्लिक हे पण ती बनवेल ना त्याला.
अरे हे तर अजून रॉ मटेरियल आहे.
आ बाप्पा थांबा जरा, होईल होईल.
हो, मग कसं करते करते होते.
चला करा पटापटा.
हा, पण म्हटलं इतक्या वेळ मागे मागे म्हटलं सगळ्यांना, प्रतीकचा मित्र आला होता ना देवेन, त्याच्या वेळेस पण केलं ते गार्लिक ब्रेड. सो म्हटलं आता तुम्ही येता त्या तुमच्यासाठी पण माझी स्पेशालिटी खायची का नाही. हे नव्हतं बनवला मी घरी कधी याच्या आधी, हा तुमच्यासाठी पण नवीन पदार्थ आहे.
मग हा आमच्याकरताही नवीन आहे.
हा, घरी नव्हता बनवला मी.
नाही नाही.
वाढते पाच मिनिटं. हा ना, मग सॉस सोबतच खायचं असतं ते.
तुम्हाला सांगायचं ना आधी.
मला काय माहिती. मला आता कसं झालंय सांग, रेट दे बरं सॉस सोबत.
छान.
व्हेरी गुड. म्हणून सांगितलं तर व्हिडिओमध्ये सगळं चांगलं सांगायचं. आता खरं सांग बरं.
नाही, चांगलं होतं.
आहे ना,
वाईट नाही लागत तिथे.
तुला ते असले आयटम आवडत नाही ते.
काय काय आयटम मला नाही जमत, काय माहिती का बरं.
आता असू दे, जे जमतंय ते तर कर.
शेवायची खीर खाती चांगली केली आहे.
हो, ते चांगलं नाही, हे पण चांगलंच आहे.
त्याला अगं काही गोष्टी आता आपण
प्रत्येक रोजच्या सारखं झालंय का वेगळं झालंय? काय नेहमीसारखंच आहे ना?
अगं याने याने पहिल्यांदा खाल्ला, याने पहिल्यांदा खाल्ला.
बाबा तुम्ही पण खाल्लं का नाही?
चांगलं चांगलं आहे.
हां चला जेव्हा आरामात.
मी पहिलं
माझं एक लावलंय मी, ते बाकी आहे.
ते काय बदलले बेटा?
हो हे बघा, मी असं केलेले माझे garlic bread.
The next day.
गावात हो.
प्रेमाने बोलत जा का कधीतरी.
हा चला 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 या परत. हा आणि दिलेला डबा भरपूर खा.
अगं ती डबी ठेवली का ग तू?
ठेवलं मी, तू नमस्कार कर.
ठेवली आहे लाडू काजू कतली सगळे. आई बाबाला नमस्कार कर.
अबोली अबोली रडू नको, येईल तो,
आई बाबा आहे अजून, त्याला नमस्कार करा.
येईल तो.
म्हटलं कोणाला नम- मला मला नमस्कार काय राव.
दोन वेळा दाखवून देते हा.
ते पॅन्ट बदलली शेजारच्या काचा
ते सांगावं लागतं. हो.
दादा परत लवकर ये.
चाबी घेतली का पाहून घे, खात्री करून घे घराची.
आहे आहे आहे.
दादा परत लवकर ये, म्हणजे दोघं मिळून आपण
एक चाबी शेजारच्या काचा घेतली का?
येस येस.
आबोलीला चिडवू.
म्हणजे मला ठेव. बरं मम्मी, माझी इथे ना मी बॅग ठेवली होती, ग्रे कलरची माझी बॅग.
हे घे, कोणती बॅग पाहिजे?
मला नाही तो.
ही नाही, ग्रे कलरची माझी बॅग.
आता याच्यात कर, आता याच्यात कर.
कपडा ठेवली.
कार नाही येतोच आहे, मागेच होता आमच्या. थोडा वेळ लागतो ना कारच्या ह्याच्याने. येतील. चला नीट जा, बाय बाय. बसला की फोन कर, पोचला की फोन कर. चला बाय बाय बाय. हो बाय बाय बाय.